मांजामुळे अनेक जण जखमी झाल्याच्या घटना घडल्या असतानाही आता यवतमाळ शहरात मांजाची जखमी झाल्याच्या घटना घडत आहे. त्याच पार्श्वभूमीवर यवतमाळ पोलीस ऍक्शन मोडवर आली असून चौका चौकात जाऊन नायलॉन मांजा बाळगू नका असे आवाहन करण्यात येत आहे. पतंगीच्या नायलॉन मांजामुळे अनेक जण जखमी झाले होते. त्यानंतर पोलीस ऍक्शन मोडवर आली. त्या पाठोपाठ आता यवतमाळ पोलीसही ऍक्शन मोडवर आली आहे. नायलॉन मांजाची विक्री करू नये किंवा मांजा बाळगू नये, आढळल्यास कारवाई करण्यात येईल असे आवाहन पोलिसांनी शहरातील चौका चौकांमध्ये केले आहे. यवतमाळ शहरासह जिल्ह्यात गेल्या दोन महिन्यांमध्ये मांजा गळ्यात आणि हाताला पायाला अडकल्याने दहा जण जखमी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर पोलिसांनी मांजाची विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. त्यानंतरही शहरात अवैधरित्या मांजा विक्री सुरू आहे आणि आता संक्रांत असल्यामुळे नायलॉन मांजाचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ शकते. त्यामुळे शहरातील पोलिसांनी चौका चौकांमध्ये जाऊन मांजाचा वापर टाळावा यासाठी पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे.
अवधूतवाडी पोलिसांकडून आवाहन करण्यात येते की कोणीही नायलॉन मांजाचा वापर करणार नाही, बाळगणार नाही अथवा विक्री करणार नाही. नायलॉन मांजासह पतंग उडवताना आढळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. मांजाच्या वापरामुळे मानवी जीवितास तसेच पक्ष्यांना धोका निर्माण झालेला असून नायलॉनचा मांजाचा वापर करू नये ही अवधूतवाडी पोलिसांकडून आपणास विनंती करण्यात येते.